और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
डोंबिवलीमध्ये इंस्टाग्रामवर रील स्टार म्हणून लोकप्रिय झालेल्या शैलेश रामगुडे याला विष्णुनगर पोलिसांनी अटक केली आहे. सोशल मीडियावर ओळख वाढवून तरुणींचा विश्वास जिंकणे, त्यांच्याशी मैत्री करणे आणि खोट्या आश्वासनांच्या आडून आर्थिक व्यवहार करवून घेणे हा त्याचा पद्धतशीर पॅटर्न असल्याचं पोलीस तपासात समोर आलंय. पोलिसांच्या माहितीनुसार आरोपी विरुद्ध डोंबिवली आणि ठाणे येथे गुन्ह्याची नोंद असून दोन मोठ्या प्रकरणात अनुक्रमे त्रेचाळीस लाख रुपये आणि एकोणवीस लाख रुपयांची फसवणूक झाल्याची तक्रार आहे. पोलिसांनी केलेल्या छाप्यात चौतीस तोळे सोने, बीएमडब्ल्यू कार आणि चार महागडे मोबाईल फोन जप्त करण्यात आलेत. तसेच फसवणुकीसाठी वापरलेले डिजिटल पुरावे आणि आर्थिक व्यवहारांचा तपास सुरू आहे. सध्या विष्णुनगर पोलीस अधिक तपास करत असून आणखी किती जणांची फसवणूक झाली आहे याचा शोध घेतला जातोय.
केली काय प्रकार?
इंस्टाग्रामवर रील स्टार म्हणून काम करणारा शैलेश प्रकाश रामुगडे या मॉडेलला विष्णुनगर पोलीस स्टेशन ठाणे यांनी अटक केलेली आहे. आर्थिक फसवणुकीबाबत तक्रार प्राप्त झाली होती. आधी मैत्रीचं प्रेमाचं नाटक करून हा विश्वास संपादन करायचा फिर्यादी यांचा आणि त्या पीडितांना त्याने सोन्याचे दागिने किंवा रोख रक्कम असं स्वीकारून वेगवेगळ्या भूलथापा देऊन अशा गोष्टी स्वीकारून त्याने आर्थिक फसवणूक केलेली आहे. या प्रकरणामध्ये सव्वा किलो सोनं आणि एकावन्न लाख रुपये रोख असं त्याने आर्थिक फसवणूक केलेली आहे. याच्याविरुद्ध कापूरवळ कापूरवाडी पोलीस स्टेशन ठाणे या ठिकाणीसुद्धा दोन गुन्हे मागील वर्षात दाखल झालेले आहे. त्याच्यामध्ये त्रेचाळीस लाख आणि एका केसमध्ये एकोणतीस लाख अशी आर्थिक फसवणूक झालेली आहे. तर या आरोपी विरुद्ध अधिक तपास चालू आहे. आता या तपासामध्ये एकूण सदोतीस तोळे सोनं, एक बी एम डब्ल्यू कार आणि चार महागडे मोबाईल फोन जप्त करण्यात आलेले आहे. सदर कारवाई ही डी सी पी अतुल झेंडे, परिमंडळ तीन कल्याण, तसेच वरिष्ठ पोलीस निरीक्षक राम चोपडे व तपास अधिकारी श्री गहिनीनाथ गमे यांनी केलेली आहे.
सर, अजून किती म्हणजे तपासात किती मुलींना यांनी भूलथापा देऊन फसवलं?
अ, या गुन्ह्याच्या तपासात अ, अजून दोन तीन मुली या ठिकाणी अ, आलेल्या आहेत. त्या त्यांच्या संबंधित ज्युरिडिक्शनमध्ये ज्या पोलीस स्टेशनमध्ये सदर घ- गुन्हा घडलेला आहे त्या ठिकाणी तक्रार नोंद करणार आहेत.
ठीक आहे.
सर, हा आरोपी कुठला राहणार आहे नेमका?
हा आरोपी अ, राहणार त्याचे आईवडील अ, दिवा गावात राहतात आणि हा सध्या हिरानंदानी इस्टेट, घोडबंदर रोड, ठाणे या ठिकाणी एकटा राहतो.
दुसरा काय काम करतो सर हा एक दुसरा दुसरा काही काम करतो का फक्त हे सर?
नाही, दुसरं काही कामधंदा करत नाही. हा मॉडेलिंगचं काम करत असल्याचं सांगतो लोकांना आणि त्याप्रमाणे इंस्टाग्रामवर तो रील टाकत असतो. त्याचे वन मिलियनच्या वर अ, त्याचे फॉलोअर्स असल्याचं प्रथम दर्शन दिसून येत आहे.
ठीक.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, डोंबिवली.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.